राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर विभागाने मंगळवारी पंढरपूर व माढा तालुक्यात नोंदवलेल्या गुन्ह्यात दोन मोटरसायकल आणि एका कारमधून बनावट व परराज्यातील दारू जप्त करून दोन आरोपींना अटक केली. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू आणि परराज्यातील दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभाग जिल्हा सोलापूर यांना मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे मंगळवारी मौजे भोसे गावच्या हद्दीत जानुबाई मंदिराच्या पाठीमागे लिंबाच्या झाडाखालील रोडवर तालुका पंढरपूर येथे सापळा रचून अभिजित श्रीमंत बनसोडे वय 26 याला अवैध बनावट विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून अटक करण्यात आली. त्याच्याकडून एका MH 13 AR 1693 या पल्सर दुचाकीसह रॉयल स्टॅग या विदेशी बनावट मद्याच्या एकूण 180 मिलीच्या 72 बाटल्या जप्त करण्यात आल्या. एकूण मुद्देमाल किंमत रुपये 1,07,980 इतका होता. सदर आरोपी इसमास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्यासमोर हजर केले असता त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झाली आहे. त्याने दिलेल्या कबुली जबाबाच्या आधारे गुन्ह्यात अधिक तपास केला असता त्यास सदर बनावट मद्य पुरवठा करणाऱ्या इसमाचे नाव निष्पन्न झाल्याने उमरे बागे गावच्या हद्दीत उमरे ते बेंबळे रोडवर सापळा रचून सदानंद दत्तात्रय यादव वय 32 याला दुचाकीवरून गोवा राज्यनिर्मित रॉयल क्लासिक विस्की या विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून त्याच्याकडून MH 45 M 0462 या दुचाकीसह एकूण 750 मिलीच्या 60 बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याच्या घोटी तालुका माढा येथील राहते घर आणि घरासमोर उभ्या असलेल्या वाहनाची झडती घेतली असता घरासमोर उभ्या असलेल्या MH 14 DN 8103 या स्विफ्टमध्ये गोवा राज्य निर्मित रॉयल क्लासिक व्हिस्की या विदेशी मद्याच्या 750 मिलीच्या 12 बाटल्या आढळून आल्या. सदर गुन्ह्यात एकूण दोन दुचाकी, एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. गुन्ह्यातील एकूण मुद्देमालाची किंमत 7,91,200 इतकी आहे. तर गुन्ह्यात मिळून आलेल्या मद्याची किंमत 56,160 इतकी आहे. दोन्ही इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई, 80, 81, 83, 90 व 103 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे, दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले व वाहन चालक रामचंद्र मदने यांनी केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.